हाय फ्रेंड्स, मी Swati life is yummy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज मस्त आपण आहे ना ताजा असा भोपळा आणला होता. म्हटलं भाजी खायचे, सगळेच कंटाळा करत होते, तर मग मी आज आहे ना थालीपीठच बनवले. तर कसे बनवायचे ते बघूया चला. मी भोपळा घेतला, स्वच्छ असा धुवून घेतला, पुसून घेतला आणि त्याचे दोन भागामध्ये असे कट मारून घेते, दोन साईड करून घेतले आणि किसणीच्या साहाय्याने किसून घेणार आहे. अगदी हेल्दी आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातात. तर याच्यासोबत खाण्यासाठी चटणी ना तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा मी शेंगदाण्याची आणि खोबऱ्याची चटणी बनवली होती इडलीसोबत जशी बनवताना तशाच पद्धतीची खोबऱ्याची आणि शेंगदाण्याची चटणी, तर त्याच्यासोबतसुद्धा खूप छान लागतात आणि आमच्या घरी त्याच पद्धतीने आवडतात. तर अशा पद्धतीने ना तर मी पूर्ण भोपळा किसून घेणार आहे किसणीच्या साहाय्याने. तर माझी किसणी अशी जा भरपूर अशी बारीक आहे, तर त्याच्या बारीकच किस पडतो. तर अशा पद्धतीने मी छान असा किस करून घेणार आहे. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि बघू शकता आता माझा आहे ना पूर्ण असा भोपळा किसून झालेला आहे. मी भरपूर अशा लसूणाच्या कांड्या घेतल्या, सात आठ हिरव्या मिरच्या घेतल्या, एक चमचा आहे ना जिरं घेतलं. बघू शकता मस्त आता अर्ध वाटून झालेले. आता याच्यात आपण शेंगदाणे टाकून घेणार आहोत आणि हे शेंगदाणे माझे आहे ना भाजलेले आहेत. भाजलेले शेंगदाणे मी अगदी एकच गरका मारून घेतलेला आहे, जास्त जाड जाडसरच ठेवलेला आहे. तर त्याची चवसुद्धा खूप छान अप्रतिम लागतो ह्या थालीपीठांमध्ये. मी डाळीचं पीठ आहे ना अगदी अर्धी वाटीला सुद्धा कमी घेतलेले बरं का. तर एक वाटी ना ज्वारीचं पीठ, ज्वारीचं नाही सॉरी बाजरीचं पीठ घेतलं आणि गव्हाचं पीठ फक्त अर्धी वाटी घेतलं आणि चवीपुरतं मीठ टाकून घेते. हळद टाकून घेतली तर कलर चांगला येतो. मुलं कलर बघूनसुद्धा काही पदार्थ खात असतात, तर त्याच्यामुळे मी हळद पावडर वापरली इथं. तर हळद पावडर वापरली नाही वापरली तरी चालते. तर अशा पद्धतीने छान मी पीठ मळून घेणार आहे बरं का. पाणी न वापरता याचा पिठाचा गोळा तयार होतो, बघू शकता. अजिबात मी पाण्याचा वापर केलेला नाही आहे. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता मी किचन वगैरे पुसून घेतला. आता पोळपाट घेतला, एक भांडं घेतलं, त्याच्यात मस्त असा कॉटनचा कपडा ठेवून घेतला, त्याची घडी करून त्याच्यावर असं पाणी टाकून घ्यायचं आणि जे आपण पीठ तयार करून घेतलं होतं धपाट्यांसाठी ते पीठ छान अशा पद्धतीने ना थापून घ्यायचं गोल गोल. तर आणि हे धपाटे थोडे जाडच असतात, तर अशा पद्धतीने बघू शकता.
मस्त असे. आणि त्याला चार ते पाच होल क होलसुद्धा करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने तवा मी आधीच तापायला ठेवलेला होता आणि हळूवार असा कपडा अलग धपाटा टाकून अलगद उचलून घ्यायचा आणि वरून थोडं थोडं तेल टाकून दिलेले बघू शकता. आता मी पलटून घेते. तवा ना माझा काळा का झालेला आहे माहिती का, तर ते पोरांसाठी पराठे वगैरे बनवताना आपण तेलाचा वापर करतो ना, तो नेहमी नेहमी तसाच होत राहतो. तर अशा पद्धतीचा भरपूर दिवसाचा ब्लॅकच झालेला आहे, त्याच्यामुळे तो काळा वापरून वापरूनच झालेला आहे बरं का. तर अशा पद्धतीने मस्त मी धपाटे शेकून घेते. दोघं साय साईड मस्त असे खरपूस शेकून घेतले, बघू शकता कलर पण छान आलेला आहे. आता मी दुसरंसुद्धा एक थापून दाखवते. असं गोल गरगरीत थापून घ्यायचा पाण्याचा हात लावून अशा पद्धतीने बघू शकता व्हिडिओमध्ये. अगदी झटपट होतात आणि च तोंडाला जर चव नसेल ना, नक्कीच हा पदार्थ बनवा, तुम्हाला सुद्धा आवडेल. तर अशा पद्धतीने मी थापून घेते. चार पाच मी होल करून घेतले, त्याच्यात तेल वगैरे टाकले ना छान पद्धतीने शि मस्त असे शिजतात सुद्धा आणि मस्त खरपूस होतात. बघू शकता तुम्ही दही आणि शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाऊ शकता.